नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान अशी वड्याची, बरीची, सांगडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला, त्याची भाजी केलेली आहे. एकदा मी वडे कसे बनवायचे ते सांगितलेले आहे. आता वड्याची भाजी मी कशी केली ते सांगत आहे तुम्हाला. ही भाजी खूप छान आहे, खूप टेस्टी लागते. तुम्ही पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबत खा, कशासोबतही खूप टेस्टी आणि खूप छान लागते. आणि ड्युटीसाठी एमर्जन्सीमध्ये पण करायला खूप सोपी आहे. जर भाजी कोणती करायची ते जर सुचत नसेल तर ही भाजी तुम्ही एमर्जन्सी करू शकता. पाहुणे आल्यानंतर ही मस्तपैकी भाजी आणि भाकरी करून जर वाढलं तर पाहुणे देखील अशी वड्यांची भाजी जर केली तर नाव घेतील, ते 10 वेळेस बोलून दाखवतील की खूप छान भाजी झाली म्हणून. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीची भाजी करून बघा. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, आणि नाही आवडली तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. आणि सांगा की या भाजीमध्ये काय टाकायचं राहिलं, काय बाकी राहिलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता ही रेसिपी कशी करायची आहे ते आपण पाहूया. हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला वड्याची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. एका व्हिडिओमध्ये मी वडे कसे करायचे ते सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला वड्याची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. मी थोडेसे दोन टाईपचे वडे केलेले होते. दोन टाईपचे वडे कसे करायचे ते माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, माझा व्हिडिओ एक आहे त्याच्यावर. आणि आता खूप ह्या दिवसामध्ये भाज्या खूप कमी असल्यामुळं आपल्याला भाज्याची खूप चिंता येते की कोणती भाजी करावी, म्हणून आपण त्यासाठी ही ऑप्शनल पद्धत शोधून ठेवलेली असते. म्हणून आपण एमर्जन्सीसाठी ही वड्याची भाजी करू शकतो. आता मला ड्युटीला जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे, लवकर जायचं आहे, त्यासाठी मग मला फास्ट वड्याची भाजी करायची होती कोणती तरी. तर म्हटलं ही भाजी करावी आणि तुम्हाला पण शेअर करावी की मी फास्टमध्ये ही भाजी कशी करते. फक्त 5 ते 7 मिनिटातच ही भाजी कशी तयार होते ते बघूया आपण. त्यासाठी मी एक वाटी वडे घेतलेले आहेत. आता मी याला थोडेसे असे भाजणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी आता शेगडीवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यावर मी हे वडे सगळे असे ओतून देते आणि आपण हे थोडेसे लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. हे फक्त मुगाचे मिक्स डाळीचेच वडे आहेत, त्याच्यामुळं मी तुम्हाला खूप कमी पाण्यामध्ये ही भाजी सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे थोडेसे असे कढई जास्त तापलेली आहे, स्पीड थोडासा कमी केलेला आहे मी आणि थोडंसं काय करते तेल टाकते, जेणेकरून थोडीशी लालसर भाजतील छानपैकी. थोडीशी तेलाची अशी धार सोडते मी, अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे जे त्याच्यामध्येच मुरून जाईल आणि ते त्याला एक अशी छानशी चव येईल. भाजत्या वेळेस मस्त खमंग असा सुगंधही पूर्ण घरभर पसरत आहे.
हे फक्त मूग डाळीचेच वडे आहेत, त्याच्यामुळे याला जास्त शिजायला वेळ लागत नाही आणि खूप फास्ट भाजी होते तयार. पोळ्याचं पीठ तयार केलेलं आहे मी. म्हटलं एकीकडं भाजी टाकावी आणि एकीकडं पोळ्या कराव्या, म्हणून मी आता ही शॉर्टकट पद्धतीची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे सर्व असं मस्तपैकी थोडे थोडे भाजलेले आहेत. रंगही असा लाल लालसर आलेला आहे त्याला. आता काय करूया आपण, हे एका ताटामध्ये उतरून घेऊया. भाजल्याने काय होते की वड्याला खूप छान अशी वेगळी टेस्ट येते. त्याच्यामुळं आपण थोडंसं लालसर भाजलं ना की अजून भाजी अजून खमंग होते एकदम. त्यामुळं आपण ही भाजत आहोत. नाही तशी पण केली तरी चालते, कोणी कोणी तशी पण करतं, डायरेक्ट वडे भाजीमध्ये टाकून देतं. तसं न करता आपण थोडंसं भाजलं की नाही तर भाजी एकदम छान अशी होते. तर आपण त्याच पद्धतीने ही भाजी करणार आहोत. छान भाजलेत ते, आता लालसर झाले, तर मी हे उतरून घेते आणि आपण फोडणीची तयारी करू. तर पाहू शकता तुम्ही, एक मिक्सरचा जार घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपण काय करूया, थोडंसं लसणाच्या पाकळ्या टाकूया, जी की जेवढे आपल्याला चवीला लागेल तेवढे इतके बस होईल, कारण मी खूप थोडीशीच घेतलेले आहे वडे. त्यानंतर त्याच्यात थोडीशी अद्रक टाकूया. अद्रक पण थोडीच घ्यायची आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अद्रक खाल्ल्याने थोडा त्रास होतो, थोडं जास्त हीट व्हायला लागतं शरीरामध्ये. त्याच्यामुळं आपण अद्रक थोडीशीच घ्यायची आहे उन्हाळ्यामध्ये फक्त. एरवी थोडीशी बराबरीने घेतली तरी चालते. त्यानंतर मी थोडंसं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो रेडीमेड भेटतो, बस झाला इतका. 1 ते 1.5 चमचा घेऊया आपण. मी जवळपास 1.5 चमचा घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे त्याच्यामध्ये, जी धुवून आणि कापून घेतलेली आहे. आता काय करू आपण, याला जाडसर मिक्सरमध्ये काढून घेऊया, जेणेकरून ते आपल्याला फोडणी द्यायला काम येईल. आता थोडंसं जाडसर मिक्सरमध्ये काढते मी. तर पाहूया आपण कसं मिक्सरमध्ये निघलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मिक्सरमध्ये असं जाडसरच काढलेलं आहे मी. असंच पाहिजे आपल्याला जाडसरच, यानं भाजीची चव अजून खूप छान येते. आता फोडणी द्यायला सुरुवात करूया आपण. त्याआधी तुम्हाला मी एक गोष्ट सांगायची विसरून गेलेले आहे की आपण जे वडे भाजलेले आहेत ना, तर त्याला आपण थोडीशी अशी बारीक करणार आहोत खलबत्त्यामध्ये, कारण ते लवकर शिजत नाही आणि शिजायला जास्त वेळ लागतो आणि आपल्याला भाजी लवकर करायची आहे. त्याच्यामुळे आपण थोडेसे त्याला जाडसर असे कुटून घेऊया, थोडे थोडे करून कुटून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची लेवल अशी बरोबर आली पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळे वडे असे बारीक करून घेणार आहेत. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, मी सारख्या आकारामध्ये थोडेसे वडे तोडून घेतलेले आहेत, जेणेकरून हे लवकर शिजतील आणि आपल्याला ड्युटीला जायला वेळही होणार नाही. आता आपण फोडणीची तयारी करूया.
ही उन्हाळ्याची सीजनेबल भाजी आहे, पण आपण ती कधीही करू शकतो, पण उन्हाळ्यात खायला खूपच चवदार लागते ती भाजी. आता पाहू शकता तुम्ही, मी शेगडीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकते मी. पाहू शकता तुम्ही, मी शेगडीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकत आहे. हे तेल थोडंसं उरलेलं होतं, ते सगळं संपून टाकते. तर पाहू शकता तुम्ही, तेल तापलेलं आहे चांगलं, त्याला फोडणी देऊया आपण आता. त्याच्यामध्ये सर्वात आधी आपण मोहरी टाकू, त्यानंतर जिरे टाकू. जिरे चांगले दोन्ही तडतडले की आपण जे मिक्सरमध्ये काढलं होतं वाटण ते टाकून देऊ. छानपैकी याला मस्तपैकी गरम करून घेऊया आपण. हे चांगलं थोडं थोडं भाजलं की आपण याच्यामध्ये असा कांदा कापलेला आहे तर ते कांदाही टाकून देणार आहे आपण. ते पण थोडासा मऊ होईल याच्यासोबत. जास्त काही मी असे वाटण घाटणची नाही करते, एकदम सिंपलची करते भाजी. नाही तर कोणी कोणी वाटणची भाजी पण करतं, पण मला इतका काही वेळ नसतो ड्युटीमुळं, तर मी खूप शॉर्टली भाज्या करते, ज्या आपण ड्युटीवरही नेऊ शकतो किंवा घरी पण पोटभर जेवण करू शकतो. मुगाचे वडे हे मुळातच खूप टेस्टी असतात ना, त्याच्यामुळे त्याला इतकं वाटण घाटण करायची गरजच पडत नाही. पण केल्यावर ती पण छानच होते भाजी, पण ही त्यापेक्षाही कमी वेळेत कमी साहित्यामध्ये चवदार होणारी भाजी आहे. पाहू शकता तुम्ही, कांदा असा मऊ व्हायला लागलेला आहे. आता मी काय करते, या दिवसामध्ये थोडंसं लाल जी मिरची असते त्याच्यामध्ये मी थोडंसं लसूण टाकून ती मिरची ना एक मिक्सरचं भांडं भरून मिरची काढून ठेवत असते लसूण टाकून, तर त्याचाच उपयोग करणार आहे मी, बाकी तर काहीही टाकणार नाही मसाले. आता याला मस्तपैकी असं कांद्याचा स्मेल निघून गेला ना की आपण त्याच्यात ते टाकणार आहोत. तर हे पहा, आता हे कांदा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यात मी जे तुम्हाला तिखट सांगितलेलं होतं जाडसर लाल मिरचीचं ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद पण टाकत आहे मी, एक अर्धा चमचा हळद टाकली. जास्त ठसका होत आहे, हळद टाकलेली आहे. हे चांगलं आपण ते मसाला चांगला भाजला की आपण एक टोमॅटो कापला होता तो टाकून देतो इथे.
त्याला पण चांगलं हलवून घेऊ आपण. लक्षात ठेवायचं आहे आपल्या वड्यामध्ये मीठ आहे आपण टाकलेलं बनवते वेळेस, तर त्या हिशोबानेच मीठ थोडंसं टाकायचं आहे. मी आता टोमॅटो टाकलेला असल्यामुळं मीठ प्रमाणातच टाकणार आहे मी. तर मीठ टाकण्याची काळजी घ्यायची आहे आपण आपल्या पद्धतीने. गरजेनुसारच टाकायचं आहे, जास्त खारी होईल लक्षात राहणार नाही तुमच्या. हे पहा, आता मीठ टाकल्यानंतर टोमॅटो कसं नरम व्हायला लागलेला आहे. पाहूया आपण टोमॅटो नरम झालेत का. हां, थोडेसे नरम झालेले आहेत टोमॅटो, बाकीचे भाजीसोबत शिजून जातील. आता काय करू आपण, हे वडे टाकून घेऊ भाजलेले पूर्ण याच्यामध्ये. मस्त अशी थोडीशी छान डब्यावर नेण्यासारखी किंवा घरी खाण्यासारखी सारखी एकदम मस्त आणि चवदार भाजी होते. आता आपण मी एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, तर आपण गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. पाहू शकता तुम्ही, गरजेनुसार मी गरम पाणी टाकलेलं आहे. इतकं टाकलं तर भरपूर कमी होतं त्याच्यातलं. मी जवळपास 2-2.5 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. मूग जास्त गरम पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे मी जास्त गरम पाणी टाकलेलं आहे. आता याला आपण छानपैकी शिजू देऊया. पण आपली भाजी खूप छान पद्धतीने शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी मस्त झालेली आहे. सुगंध पण खूप छान येत आहे. आणि मी ताटात सर्व करून दाखवते तुम्हाला. एकदम अशी मस्त आणि भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, खूप छान लागते ही भाजी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता आपण काय करू, याच्यावर कोथिंबीर सर्व करू. तर पाहू शकता तुम्ही आपली वड्याची किंवा सांगडे किंवा बरी, तुमच्या भाषेत काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे काय म्हणतात त्या वड्यांना. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि नाही आवडली तर डिसलाईक देखील करू शकता तुम्ही. आणि सांगा जर माझं काही चुकलं, काही राहिलं, मसाल्यामध्ये काही टाकायचं, काही बाकायचं, तर तुम्ही नक्की सांगा ते की काय राहिलं, काय नाही राहिलं. आणि तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी टाटा, बाय बाय.